नेवासा तालुक्यातील वाकडी येथे चंपाषष्ठी निमित्तानं खंडोबाच्या यात्रा उत्सवानिमित्तानं हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. येथे अनेक दिवसांपासून चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार नवसपूर्तीसाठी लालबुंद विस्तवातून चालत अनेक भाविकांनी आपली नवसपूर्ती केली. वाकडी येथील गावचे ग्रामदैवत असलेल्या खंडोबाच्या मंदिरात चंपाषष्ठी निमित्तानं हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. या परिसरातील भाविकांची या देवस्थानावर श्रद्धा असून या देवस्थानाला 150 वर्षांची परंपरा असल्यानं चंपाषष्ठी निमित्तानं परिसरात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. या देवाला बोलावलेला नवस पूर्ण होतो अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं अनेक भाविक या ठिकाणी चंपाषष्ठीच्या दिवशी नवस बोलतात. यात्रा उत्सवानिमित्तानं ग्रामस्थांकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात छबिना, कुस्त्याचा हंगामा आदी प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भाजपचे अंकुश काळे, सरपंच शिवाजी जाधव, माजी सरपंच संभाजी काळे, अमोल गायकवाड, उपसरपंच भाऊसाहेब भडके, नानासाहेब जाधव, पोलीस पाटील संतोष काळे, राजेंद्र कारले, सागर भडके, कातकडे भाऊसाहेब, अमृतराव काळे, दिगंबर काळे, सुरेश गरगडे, अनिल जाधव यांनी परिश्रम घेतले.
या वाकडी गावामध्ये पुरातन खंडोबाचं मंदिर या ठिकाणी आहे. ग्रामस्थ आणि भाविकांच्या मोठ्या सहकार्याने या ठिकाणी भव्य मंदिर या ठिकाणी उपस्थित झालं. परंतु या ठिकाणची एक आख्यायिका आहे की जर आपली नवस्फूर्ती करायची असेल तर त्या लालबुंद आपण पाहू शकता, या ठिकाणी लालबुंद विस्तव आहे आणि या विस्तवातून चालत येऊन आपलं नवस्फूर्ती केली जाते. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांना आपण या जी जी याला रहाड म्हणतात, ही काय प्रथा आहे आणि कशी आहे हे त्यांच्याकडून जाणून घेतो. हे कशामुळं हे जे जे आहे ते विस्तवातून चालते नेमकं?
ही हजारो वर्षाची परंपरा आहे, पूर्वापारपासून वडिलोपार्जित झालेली परंपरा आहे. या ठिकाणी हा नवसाला पावणारा देव आहे. आपल्या मनातील इच्छा संकल्प या ठिकाणी केला जातो आणि त्या निमित्ताने या विस्तवावरून चालण्याची ही प्रथा पूर्वीपासून आलेली आहे. ज्याला जी मनात इच्छा असेल, जो संकल्प असेल किंवा काही अडचण असेल ती या ठिकाणी देवाला नवस म्हणून बोलल्या जाते. कुणी 11 वेळा, कुणी 5 वेळा असे वर्ष ही राड खेळल्या जाते आणि त्या नवसाची पूर्ती या ठिकाणी ही अवश्य होते. आणि त्या निमित्ताने प्रत्येक सुखी दुःखी माणूस आपल्या मनातील संकल्प या ठिकाणी देवापुढे मांडतो आणि त्याची पूर्ती या ठिकाणी ही होते.
अर्थातच या ठिकाणी तर Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं वाकडी श्री क्षेत्र वाकडी खंडोबा देवस्थान मंदिर अतिशय पुरातन मंदिर या गावामध्ये आहे. या ठिकाणी चंपाषष्ठीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं भरवला जातो. आजही हजारो भाविक चंपाषष्ठीच्या निमित्तानं या ठिकाणी खंडोबारायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दाखल झाले. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, यात्रा कमिटीचे काही सदस्य आहेत. कशा पद्धतीने यात्रा भरवली जाते आणि कधी भरवली जाते?
माझं नाव भाऊसाहेब रामराव भडके. माझ्या अंदाजे ह्या गावची यात्रा 200-250 वर्षापूर्वीची या गावाच्या यात्रेला परंपरा आहे. आणि चंपाषष्ठीला जी चंपाषष्ठी येते त्या दिवसापर्यंत आम्ही हे जे वांग आहे वांगं खात नाही आणि चंपाषष्ठीच्या दिवशी भरीत रोडगा हा खंडोबा देवाला नैवेद्य म्हणून वाहिला जातो. आणि नंतर आमच्या प्रत्येकाच्या घरी बेलभंडार आरती केली जाते खंडोबाची आणि नंतर आम्ही ते वांगं खायला सुरुवात करतो. आणि तसंच या ठिकाणी आमच्या इथं विस्तवारमध्ये राहाड खेळल्या जाते. अशी आख्यायिका आहे जवळजवळ 100-200 वर्षापासून आमचे आजोबा पंजोबा वडील सांगत आले की या खंडोबाला जर नवस केला, ज्यांना कोणाला मूलबाळ होत नसेल तर जो नवसाला पावणारा खंडोबा आहे त्यासाठी लांब लांबून लोक या ठिकाणी नवस बोलायला येतात.
तर कशा पद्धतीनं हा यात्रा उत्सव असतो आणि या मंदिराचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे?
आमची सालबादप्रमाणे जवळपास 200 वर्षापासून ही पारंपरिक यात्रा आहे. कारण जे जुने बुजुर्ग सांगतात ही पारंपरिक यात्रा या ठिकाणी 200 वर्षापासून भरत आहे. आणि हा खंडोबा महाराज म्हणजे संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, या दोन जिल्ह्यातून भाविक वर्ग या ठिकाणी येत असतो. आणि मनभावे हा खंडोबा मनाने किंवा लोकांना नवसाला पावणारा खंडोबा आहे. या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणजे गंगाजल म्हणजे कावडी आणल्या जातात आणि 2-3 दिवस ही यात्रा चालते. पण सगळ्यात महत्त्वाचं मला तरी वाटतं जवळपास नगर जिल्ह्यामध्ये कुठं रहाड असं कुठं खेळलं जात नाही. जवळपास 10 ते म्हणजे मन सरपण असतं, ते सरपण दुपारी जाळलं जातं आणि त्या विस्तीवर भाविक भक्त त्या विस्तीवर चालत जातात, पण कोणाला पायाला फोडसुद्धा येत नाही. म्हणून एक ऐतिहासिक यात्रा आहे. आणि या ठिकाणी आम्ही सगळं जाती धर्मातील लोक एकत्र येऊन खंडोबा महाराज यात्रा साजरा करतो. आणि 3 दिवसानंतर आम्ही आता उद्या कुस्त्याचा हंगाम आहे. कुस्त्या झाल्यानंतर शिमेगोंड्याचं नियोजन होतं, पण हे वादंगामुळं आम्ही ते ह्यावेळेस स्टॉप केलेलं आहे. आणि यात्रेचं स्वरूप म्हणजे खंडोबा जे सासुर्डे म्हणजे नेवासा शहर आहे. आता ते आमचे अमृत काळे म्हणले की या ठिकाणी आपले नेवाशाची जे म्हाळसादेवी या ठिकाणी राठ खेळलेला आहे बुवा, असा इतिहास आहे पूर्वीचा. पण आता यामध्ये कसं असतं, इतिहासात त्याचा पुरावा नसल्यामुळं आम्ही जास्त काही सांगू शकत नाही. पण राठीचं विशिष्ट असं आज जवळजवळ 500 लोक त्या राठीमधून चालतात महिला भगिनी, पुरुष मंडळी, छोटे छोटे मुलंसुद्धा त्यामधून चालतात आणि 100% नवसाला पावून आमचा खंडोबा महाराज आहे आणि आमचं सगळ्यांचं ग्रामदैवत हे खंडोबा महाराज आहे, जागृत देवस्थान.
खंडोबाचं कुलदैवत आमचं, आमच्या गावाचं कुलदैवत आहे. आजा पंजापासून 5 पिढीपासून या खंडोबाची आम्ही यात्रा करतो. आखड लागला म्हणजे आम्ही वांग कांदा खात नाही नवा, आणि तळी उचलितो, मग नंतर आम्ही ते तोंड सोडल्यावर वांग खातो. तसं बिडीची चटकणी जर लागली तर फोड येतो, पण इथं गुडघ्या इतकाला लाडंग पडत आणि त्याच्यात लोक खेळत येतं. आमचा खंडोबा सत्वाचा आहे, आमच्या पायाला फोड नाही येत, म्हणून एवढे दोन बोल.
तर या खंडोबाच्या यात्रा उत्सवामध्ये गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी हा उत्सव करत असतात. माझ्यासोबत एक मुस्लिम बांधव देखील आहेत. आप यहाँ आए, कैसे मनाते ये?
मेरा नाम अहमद अब्दुल शेख. बरं का, आम्ही या यात्रेत हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे लोक या यात्रेत परंपराप्रमाणे सर्व जमून आमच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे नवीन कांदा आणि नवीन वांग आम्ही आषाढ महिन्यापासून खात नाही. तिथून नंतर आत्तापर्यंत म्हणजे यात्रेला सुरुवात करतो आहे कांदा वांग्याला. आमच्या गावचं वैशिष्ट्य हे, या धर्मामुळं आम्ही सारे एकोपाने यात्रा वरणी त्या यात्रा सर्व पद्धतशीर करतो, असं आमचं दैवत आहे.
तर एकीकडे राज्यात देशामध्ये जातीय वाद मोठ्या प्रमाणात असताना वाकडी गावासारख्या एका छोट्याशा गावामध्ये सर्व जाती धर्माचे मुस्लिम बांधवासह सर्व ग्रामस्थ एकत्रित येत हिंदू धर्माचे खंडोबा दैवत याची यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करत असतात. NTVसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
NTV news Marathi, Nevasa.